खरे तर MS word हे छोटी मोठी संस्था असो, शाळा कॉलेज असो, सर्वत्र पॉप्युलर आहे. इतकेच काय तर MSCIT course पूर्ण करणे देखील आवश्यक केले. एकंदरीत काय तर MS word सर्वत्र आहे आणि अशा MS वर्डमधील इतर सर्व मेनू जसे फाईल, होम, इन्सर्ट, लेआउट इत्यादी सर्वांचा परिचय करून झाला आहे. MS word संबंधित माझे व्हिडिओ अध्याय 1 ते अध्याय 14 पाहिले नसतील तर ते तुम्ही पाहू शकता. म्हणजे MS वर्डची इत्यंभूत माहिती तुम्हाला होईल. आजच्या अध्यायात आपण शेवटचा मेनू पाहणार आहोत. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. MS word पूर्ण समजण्यासाठी 1 ते 14 हे अध्याय पहा. जर अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच मी MS power पॉइंटची माहिती देण्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे. व्ह्यू टॅब MS वर्डमधील शेवटचा परंतु अत्यंत महत्त्वाचा असा आहे. संबंधित हमखास प्रश्न विचारले जातात व हा मेनू सतत उपयोगी पडणारा असा आहे. चला तर प्रत्यक्ष अध्यायाला सुरुवात करूया. MS word document आपण ओपन केलेला आहे आणि आता व्ह्यू मेनूमध्ये जात आहोत आपण. व्ह्यू मेनू आपण ओपन केला आहे आणि यामध्ये रिबनचे किंवा टूलचे जे ग्रुप आहेत ते views, immersive, page movement, show, zoom, window, macro आणि शेअर पॉईंट ह्या सर्वांचा परिचय आपण एका पाठोपाठ एक असा करणार आहोत. पहिला आहे व्ह्यूज. त्याच्यासाठी आपण MS वर्डमधलं डॉक्युमेंट ओपन केलेलं आहे. इथे मी एक क्लिक केलं तर इथे पहा असं हे लांबलचक दिसतंय. खरं तर असं वर्डमध्ये आपल्याला असं सहसा दिसत नाही वर्ड डॉक्युमेंटमध्ये. मग हे कुठून दिसतंय? तुम्ही आठवा, तुम्ही नेहमी वेबसाईट्स शोधत असता, वेबसाईट पाहता, वेबसाईटचे पेजेस जे असतात ते ह्या टाईपमध्ये दिसतात आणि म्हणून याला वेब लेआउट असं म्हटलं जातं. इथे पहा वेब लेआउट आहे, त्यावर मी क्लिक केले आणि हे लेआउट दिसते आपल्याला. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला यातून बाहेर कसं पडायचं, कारण आपल्याला माहीत नसतं ह्या वेब लेआउटमध्ये आहोत म्हणून. चुकीने का होईना पण ते ह्या याच्यात गेलेला असतो. एखादी वेबसाईट पाहत असताना आपण ह्या लेआउटमध्ये गेलेलो असतो, वेब लेआउटमध्ये, आणि ते तिथून बाहेर पडल्यानंतर तो web layout option, view option तसाच राहून जातो आणि मग जेव्हा आपण रेग्युलर इकडे वर्डमध्ये पाहायला लागतो तर तेव्हा हे आपल्याला हे असंच दिसतं डॉक्युमेंट आणि आपलं नेहमीचं जे दिसतं तसं दिसत नाही, मग आता काय करायचं असा प्रश्न पडू शकतो. परंतु हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आणि हे समजून घेतल्यानंतर तुम्हाला लगेच लक्षात येईल की हा वेब लेआउट व्ह्यू आहे आणि आपल्याला जर नॉर्मल डॉक्युमेंट दिसायला हवं असेल तर आपल्याला लेआउट मेनूमध्ये, प्रिंट लेआउट मेनूमध्ये गेलं पाहिजे. आता हे नॉर्मल डॉक्युमेंट आपलं दिसायला लागलं. तर असा हा प्रिंट लेआउट मेनू आहे आणि यामध्ये बाय डिफॉल्ट आपण डॉक्युमेंट पाहत असतो. यातील पहिला जो टूल आहे रीड मोड, त्यावर क्लिक करूया. हे पहा, या मोडवर क्लिक केल्यानंतर आपल्याला हे आपलं डॉक्युमेंट दोन भागात दिसायला लागलं. दोन भागात म्हणजे दोन पेजेस एकदम दिसायला लागले, म्हणजे हे एक पेज आणि हे एक पेज असे दोन पेजेस एकदम दिसायला लागले. आपण जे पुस्तक वाचतो ना, पुस्तक उघडतो, पुस्तक वाचतो, तर ते आपल्याला असंच दिसत असतं की नाही, एक पेज ह्या बाजूला दिसतं आणि एक पेज ह्या बाजूला दिसतं. आपण हे पेज वाचून झाले की पुढच्याला वळतो. तर हे पेज लेआउट व्ह्यू असा आहे. तर त्यासाठी मायक्रोसॉफ्टनी पेज लेआउट व्ह्यू काढलेला आहे आणि पुस्तक वाचायची आपली सवय जाऊ नये आणि आपल्याला ते वाचता यावं म्हणून हा ह्या टाईपमध्ये आपल्याला हा व्ह्यू आणून दिलेला आहे. यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला एस्केप बटन दाबावं लागेल. रीड मोड हा झाला, प्रिंट लेआउट हा तर आपण नेहमी त्यामध्येच असतो आणि वेब लेआउट पण पाहून झाला. आता आपण यातील पुढचे दोन पाहणार आहोत, हे आउटलाईन आणि ड्राफ्ट. आउटलाईनला क्लिक केल्यानंतर सर्व डॉक्युमेंटमधलं टेक्स्ट हे डाव्या बाजूला आलेलं आहे, ते थोडं असं कॉम्पॅक्ट दिसते. पुन्हा यामध्ये जे हेडिंग्ज वगैरे आहेत ते हेडिंग्ज दिसतात आणि हेडिंगवर क्लिक केलं तर तो पॅरेग्राफ ते सगळंच्या सगळं आपल्याला सिलेक्ट करता येतं आणि हे सिलेक्ट करून आपल्याला काही फॉर्मॅटिंग करायचं असेल, कुठे कॉपी करून पेस्ट करायचं असेल तर ते फक्त ह्या याच्यावर क्लिक करून आपल्याला करता येतं, कॉपी करून पेस्ट करता येतं, इतर फॉर्मॅटिंग करता येतं. असा हा आउटलाईन मेनू आहे व्ह्यूमधील ड्राफ्ट. तर ह्या ड्राफ्टमध्ये सुद्धा हे पहा, हे ग्रुप असे दिसतात आणि तो आउटलाईन सारखाच थोड्याफार फरकाने आपल्याला हा व्ह्यू दिसतो. परंतु इथे मात्र आपल्याला हे सिलेक्ट करण्यासाठी असं तिथे जे होतं आउटलाईनमध्ये तसं नाही आहे इथे पाहायला, एवढाच फरक दिसतो याच्यात. टेक्स्ट थोडं वेगळं दिसतंय, तो ते जितकं कॉम्पॅक्ट होतं तसं नाही आहे. याचे पहा, मंथली बजेट म्हणजे हे हेडिंग्ज आहेत, हे हेडिंग पुढे आलेले आहेत जे ओरिजिनल याच्यात होते तसं. तर असे आपण व्ह्यू मेनू हा व्ह्यू ग्रुप पाहून झालेला आहे आपला. इमर्सिव्ह हा ग्रुप आहे. तर आता आपण हे डॉक्युमेंट पाहतोय ते ड्राफ्टमध्ये व्ह्यू आहे, तो आपण प्रिंट लेआउटमध्ये आणू. आता आपण फोकस पाहणार आहोत. तर फोकसवर क्लिक केल्यानंतर ह्या डॉक्युमेंटमध्ये काय फरक होतोय ते पाहणार आपण. पॉवर पॉईंटमध्ये जशा स्लाइड्स असतात त्या टाईपमध्ये हे डॉक्युमेंट दिसते. हे नुसतं असं डॉक्युमेंट दिसते असं नाही, तर याच्या आजूबाजूला तुम्ही पाहिलं तर याचं बॅकग्राऊंड बदललेलं आहे आणि तसं असल्यामुळे बॅकग्राऊंड आपला फोकस आपल्या डॉक्युमेंटवर राहतो. तर याला फोकस का म्हटले तर हे तुम्हाला लक्षात आलं असेल. तर असं हे फोकस दिसते. आपण अजून एक डॉक्युमेंट पाहू. त्यासाठी आपण हे दुसरं डॉक्युमेंट ओपन केलं. हे डॉक्युमेंट तसं पाहिलं तर अजिबात चांगलं दिसत नाही आहे, कारण ते खूप छोटं आहे आणि त्याचे अक्षरं पण दिसत नाही, वाचणे तर शक्यच नाही आहे. आणि हे पिक्चर किंवा ही इमेज आपल्याला जी दिसते ती सुद्धा आपल्याला ठळकपणे दिसत नाही आहे. तर इथे फोकस काय वापरणार आहे आपण, तर ही इमेज आपल्याला चांगली दिसावी म्हणून आपण काय करता येईल किंवा कशी दाखवता येईल आपल्याला चांगल्या प्रकारे, तर ते पाहणार आहोत आपण. तर त्यासाठी मी हा इथे कीबोर्डवरचा कंट्रोल प्रेस करून ठेवणार आहे आणि माऊसवरचं व्हील बटन हे मागे पुढे करणार आहे. हे पुढे पुढे जर गेलं टेक्स्ट मोठं होत जातं, आपल्याला व्यवस्थित पाहता येईल. असा व्ह्यू आहे हा. पहा आता आपल्याला हे व्यवस्थित वाचता येण्यासारखं आहे डॉक्युमेंट आणि इमेज पण व्यवस्थित दिसते. फोकस आपल्याला कशावर करायचा होता तर हे डॉक्युमेंट चांगलं दिसावं म्हणून, तर त्याप्रमाणे आपण प्रयत्न केला आणि आपलं डॉक्युमेंट चांगल्या प्रकारे दिसायला लागलं. तर हा आपला फोकस होता. हे पहा इथे पुढचं आहे Page Movement. Page Movement हे व्हर्टिकल, व्हर्टिकल म्हणजे वर खाली फक्त मुवमेंट व्हावी असं आहे ते. ते तर आपण नेहमीच पाहतो. साईड टू साईड दुसरा ऑप्शन आहे, साईड टू साईड, त्याच्यावर क्लिक करूया. इथे दोन पेज असे दिसत आहेत आपल्याला, जसं आपल्याला रीड मोडमध्ये होतं ना तसं, पण इथे ते फक्त रीड मोड होतं आणि इथे आपल्याला हे जे दिसतंय इथे कम्पॅरिझन करू शकतो आपण. इथे ह्या दुसऱ्या डॉक्युमेंटमध्ये आपण लिहू शकतो, दुसऱ्या डॉक्युमेंटमध्ये इथलं कॉपी करून पेस्ट करू शकतोय. तर अशा गोष्टींसाठी आपल्याला हे वापरता येईल साईड टू साईड. पुढे जाऊया जरा. इथे आपल्याला शो असं दिसतंय. शो आपण असं करूया ना, हे टेक्स्ट घेऊया आपण. आता रुलर हे सिलेक्टेड आहे. ते रुलर म्हणजे काय आहे तर ही फुटपट्टी आहे, ही फुटपट्टी मोजपट्टी आहे, ही एक आडव्या स्वरूपात इथे आहे आणि इकडे डाव्या कोपऱ्यात ही उभ्या स्वरूपात आहे. तर ही रुलर आहे आणि हे डिसिलेक्ट केलं समजा, याच्यावरची टिक काढली आपण तर इथली ती रुलर गायब होणार आहे, दोन्हीकडची गायब होणार आहे. आता रुलर गायब झाली तर आपल्याला पटकन लक्षात आलं पाहिजे की आपल्याला आता व्ह्यू मेनूमध्ये जायला पाहिजे आणि रुलरवर टिक केलं पाहिजे, तर आपली रुलर इथे दिसायला लागेल. पुन्हा ग्रिड लाईन्स, ग्रिड लाईन्स याचा विशिष्ट असा उपयोग असतो आणि तो त्या उपयोगासाठी ग्रिड लाईन्स वर्डमध्ये वापरले जातात. ग्रिड लाईन्स अशा स्वरूपात आहे. आपण आलेख वगैरे काढतो की नाही, त्या आलेख काढण्यासाठी अशा प्रकारचे आपल्याला पेजेसच मिळतात ते, किंवा अशा प्रकारची वहीच मिळते त्याची, आणि त्याच्यात आपण आलेख काढत असतो. त्याचप्रमाणे इथे तुम्हाला ड्रॉइंगची जर आवड असेल असं ड्रॉइंग तुम्ही याच्यातून निर्माण करू शकता. तसंच रांगोळी पण याच्यातून निर्माण होऊ शकते, जी साचेबद्धपणाने निर्माण केले जाईल. तर असे हे ग्रिड लाईन्स आहेत आणि त्याच्यावर क्लिक केलं म्हणजे हे सिलेक्ट केलं तर ह्या ग्रिड लाईन्स दिसतात पेजवर आणि याच्यावरती टिक काढली तर हे गायब होतात. नॅव्हिगेशन पान, आता याच्यावर टिक केली तर हे नॅव्हिगेशन पान ॲक्टिव्ह होईल. हे नॅव्हिगेशन म्हणजे काय आहे, तुम्हाला काही शोधायचं असेल तर त्या शोध मोहिमेत आपल्याला मदत करणारं हे टूल आहे. हे टूल काय मदत करतं तर तुम्ही जे शोधायचा प्रयत्न करता तिथपर्यंत नेऊन पोचवतो. तर आता आपण ह्या नॅव्हिगेशन पानवर क्लिक करूया, म्हणजे ते सिलेक्ट करूया. हे डॉक्युमेंट आहे आणि ह्या डॉक्युमेंटमधले हे हेडिंग आहेत अनुक्रमणिका किंवा इंडेक्स म्हणा पाहतात. आता याच्यातल्या कुठल्या एका हेडिंगवर जायचं असेल, तिथल्या टेक्स्टमध्ये पाहायचं असेल तर आपण इथे क्लिक करू शकतो. आता मी इथे क्लिक करतो, डेटा टाईप करा. हे डेटा टाईप करा, इथे हा कर्सर आला, डायरेक्ट इथे आपल्याला आणून सोडले. फाईल टॅब अंतर्गत फाईल सेव्ह करा, याच्यावर आपण क्लिक केले आणि इथे हा कर्सर आलेला आहे. तर अशा प्रकारे हे नॅव्हिगेशन पान मार्गदर्शकाची भूमिका बजावत असतं. आणि इथे जी अनुक्रमणिका केली ती ह्या पुस्तकाची अनुक्रमणिका आहे आणि त्यासाठी पुस्तकामध्ये हे हेडिंग तयार करावे लागतात, जे आपण मागे पाहिलेलं आहे. त्याप्रमाणे ही अनुक्रमणिका तयार झाली आणि इथून आपल्याला डायरेक्ट त्या टॉपिकवर जाता येतं. पुढचा ग्रुप आहे झूम. झूममध्ये हे वन पेज, मल्टिपल पेजेस आणि पेज विड्थ हे जवळजवळ आपण सगळं इकडे पाहिलेलं आहे सुरुवातीलाच. आपण फक्त आता इथे Zoom ह्यावर क्लिक करूया. झूममध्ये हे पर्सेंटेज दिसत आहेत, 75%, 100%, 200%. आता आपण 200% करू आणि त्यावर ओके करूया. ओके केल्यानंतर हे 200% झूम झालं पहा. बाय डिफॉल्ट 100% झूम असतं, तर आपण आता 100%वर क्लिक करू. हे 100% झालं. झूम इन हे किती होतं, म्हणजे टेक्स्ट मोठं किती होतं तर ते पाहायचं असेल, स्टेटस बार हा शेवटी असतो त्या डॉक्युमेंटचा, तिथे झूम हे स्लायडर आहे, झूम हे स्लायडर आहे आणि ते डॉक्युमेंट किती मोठं होतं हे पाहायचं झालं तर प्लस साईनवर क्लिक करा किंवा प्लस साईनकडे तो बटन न्या, तर हे 500% झूम होते. आणि तिथून मागे यायचं असेल तर ते म्हणजे मिनिमम किती होते हे पाहायचं असेल तर मिनिमम झूम हे 10% होतंय. अशा प्रकारे हे झूम ऑप्शन आहे. तर हे इथून स्लायडरनी पण करू शकतो आपण. इथे झूम ग्रुपमध्ये येऊन आपण हे करू शकतो. जो झूम ग्रुप आपला व्ह्यू मेनूमध्ये आहे आणि हे झूम आपल्याला नेहमी वापरात येणार आहे. याच्यावर इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा प्रश्न विचारले जाऊ शकतात. इथे ही पेज विड्थ वाढली. मल्टिपल पेजेस, हे मल्टिपल पेजेस असे आपल्याला दिसतात पहा. ह्या पुस्तकामध्ये किंवा डॉक्युमेंटमध्ये जेवढी पेजेस आहेत ती सगळे आपल्याला इथे असे दिसायला लागले पहा. तर अशा प्रकारे हे मल्टिपल पेजेसचं ऑप्शन आहे. आणि मग आपण वन पेजला येऊ, तर वन पेज हे नॉर्मल पेज आपल्याला दिसते असं. झूम हा टॅब किंवा झूम हा ग्रुप पाहून झाला आपला. आता आपण विंडो ग्रुपमध्ये आलो आहोत आणि त्यातील न्यू विंडोवर क्लिक करणार आहे आपण. ह्या डॉक्युमेंटचं नाव इथे वरती आपल्याला दिसते पहा, टेबल रिव्ह्यू 2. आता आपण न्यू विंडोला क्लिक करणार आहे. ह्या न्यू विंडोला क्लिक केल्यानंतर अजून एक या टेबल रिव्ह्यू 2ची कॉपी तयार झाली. त्या कॉपीला नाव काय दिलं, टेबल रिव्ह्यू 2चं 2. परत न्यू विंडोला एकदा क्लिक करतो मी. आता टेबल रिव्ह्यू 2ची 3 नंबर कॉपी तयार झाली. तर अशा प्रकारे आता ह्या न्यू विंडोमध्ये आल्यानंतर आपल्याला त्याच्यावर क्लिक केल्यावर ह्या कॉपीज तयार होतात. आता ह्या कॉपीज तयार झाल्या तिथपर्यंतही ठीक आहे. एका डॉक्युमेंटच्या अनेक कॉपी तयार झालेल्या आहेत, पण त्या एकत्र पाहायच्या असतील तर काय करायचं? ह्या तयार ओपन केलेल्या ह्या सगळ्या कॉपीज एकत्र पाहायच्या असतील तर काय करायचं? तर त्यासाठी अरेंज ऑल हे ऑप्शन वापरायचं. तर हे पहा, अरेंज ऑल ऑप्शन वापरल्यानंतर आपल्याला इथे एक दिसते, इथे एक दिसते आणि इथे पण एक दिसते. ह्या तिन्हीच्या तिन्ही आपल्याला इथे दिसायला लागले. त्यानंतर व्ह्यू साईड बाय साईड हे जे ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करूया. टेबल 1 नंतर ही 2 असे दोन्ही पाहूया आपण. तर ह्या अशा साईड बाय साईड आपल्याला दिसत आहेत. साईड बाय साईड म्हणजे ही तुलना जर करायची असेल, याच्यात काही बदल झाला आहे का, याच्यात जे आहे तसंच आहे का, किंवा यातून काही आपल्याला यात टाईप करायचं आहे असंही करता येतं याचे इथे. तर अशा प्रकारे याचा उपयोग आपल्याला करता येतो. त्यासाठी आपल्याला हा टॅब वापरता येतो किंवा हे ऑप्शन वापरता येतं. तर आपण आता ह्या दोन्ही विंडो मिनिमाइज करूया. आता स्प्लिट विंडो काय आहे पाहूया आपण. हा वरचा पार्ट झाला आणि हा खालचा पार्ट झाला. तर अशा प्रकारे ह्या विंडो स्प्लिट होतात. आता रिमूव्ह स्प्लिटला गेलं तर ते रिमूव्ह होईल आणि आपलं डॉक्युमेंट नॉर्मल दिसायला लागेल. आता आपण वळणार आहोत switch window कडे, पण त्यासाठी मला आता काही अजून फाईल्स ओपन कराव्या लागतील. आता आपली एकच फाईल ओपन आहे. तर आता माझ्याकडं 3 डॉक्युमेंट ओपन आहेत. पहा, switch window हे ऑप्शन पाहणार आहोत आता. तर त्यासाठी इथे क्लिक केलं तर इथे पहा रिव्ह्यू 1 अशा नावाचं एक डॉक्युमेंट ओपन आहे. व्हिडिओ प्रोव्हाइड्स ही रीड ओनली फाईल आहे आणि ती एक ओपन झालेली आहे. आणि आपलं पहिलंच ओपन होतं ते टेबल रिव्ह्यू 2 अशी 3 डॉक्युमेंट ओपन आहे. जर switch window हे ऑप्शन वापरतोय आपण तर आपल्याला समजा हा रिव्ह्यू 1 पाहायचा असेल तर इथे क्लिक करा, हे रिव्ह्यू 1 डॉक ओपन होईल. पुन्हा स्विच विंडोला गेलो, टेबल रिव्ह्यू 2 वर क्लिक केलं तर हे table review 2 file open झाली, हे डॉक्युमेंट ओपन झालं. व्ह्यू मेनूमधील मॅक्रोज हे पाहणार आहोत. तर हे मॅक्रोजवर क्लिक केलं आणि इथे पहिल्यांदा आपण व्ह्यू पाहू, याच्यात काय ऑप्शन आहे. Run, step into, edit, create, delete, organize अशा प्रकारचे ऑप्शन्स आहेत. तर इथे एक मॅक्रो आहे, तर ते आपण डिलीट करून टाकू. डिलीट हे ऑप्शन हे पाहून टाकू लगेच. तर याच्यावर डिलीट क्लिक केलं आणि हे डिलीट केलं आपण. आता हे आपल्या मॅक्रोमध्ये एकही डॉक्युमेंट नाही आहे. हे पहा, आपण आता पहिल्यांदा मॅक्रो तयार करणार आहे. मॅक्रो तयार करायचं म्हणजे काय करणार आहे आपण, तर आपल्याला एखादं काम वारंवार करावं लागत असेल तर ते काम आपण एकदाच मॅक्रोच्या माध्यमातून केलं तर आपल्याला दुसऱ्यांदा मायक्रो रन केल्यावर ते तेवढ्याच्या तेवढं डायरेक्ट आपल्याला येतं. पहिल्यांदा आपल्याला मायक्रो चालू करावं लागेल. रेकॉर्ड मायक्रोवर क्लिक करायचं. इथे मायक्रो 1 असं नाव आलेले, आपण तसंच ठेवूया. ओके करूया. ओके केलं. आता आपलं मायक्रो रनिंग सुरू झालं. हे पहा, आता आपल्याला ऑप्शन येते स्टॉप रेकॉर्डिंग असं. तर आता मायक्रो सुरू आहे आपलं. तर इथे पहा, मी इन्सर्ट मेनूमध्ये जातो, टेबलवर क्लिक करतो. इथे टेबल घेणार आहे मी. हे टेबल घेतलं आणि ह्या टेबलमध्ये मी पहिल्यांदा सेटिंग करतो टेबलचं आणि इथे सिरियल नंबर लिहिला, टॅबनी पुढे गेलो, नेम, प्रॉडक्ट आणि क्वांटिटी सेम. आणि आता मी व्ह्यू मेनूमध्ये मॅक्रोला जाणार आहे आणि स्टॉप रेकॉर्डिंग म्हणणार आहे. स्टॉप. असं हे मॅक्रो तयार झालं आपलं. आणि आता हा टेबल आहे, हा आपल्याला केव्हाही पुढे वापरता येईल. त्यासाठी आता मी इन्सर्टमध्ये जातो, पुन्हा ब्लँक पेज घेतो आणि ह्या ब्लँक पेजवर इथं आपण आहोत. आपण मॅक्रोमध्ये जाऊया आणि आता व्ह्यू मॅक्रो पाहिजे आपल्याला. तर व्ह्यू मॅक्रोमध्ये गेलो, इथं आपला हा मॅक्रो आहे, मॅक्रो 1, आणि तो रन करणार आहे आपण. रनवर क्लिक करायचं. हे पहा, आपलं हे टेबल इथे आलं. हे टेबल आल्यानंतर आपण अजून हे करूया, जेवढ्या वेळाला लागेल तेवढ्या वेळेला आपल्याला हे वापरता येईल. व्ह्यू मॅक्रो, रन मॅक्रो हे इथे पण आलं. परत अजून आपण म्हणूया, एकदा घेऊया अजून. मॅक्रोला गेलो, व्ह्यू मॅक्रो रन केलं, हे रन झालं. तर हे जे आपण केलं होतं की याच्यात थोडे चेंजेस केले होते ते आले आणि मॅक्रो अशा प्रकारे आपलं तयार झालं. हे मॅक्रो तुम्हाला डेमो म्हणून मी दाखवलं असलं तरी त्यामधून अनेक कामं करता येतात आपल्याला. पुढे आपण जाऊया. ह्या प्रॉपर्टीजवर आल्यानंतर आपण पहिल्यांदा इथे परत मागे जाऊया जरा आणि इथे एक पेज घेतो मी परत. इन्सर्ट ब्लँक पेज, ब्लँक पेजला आलो. आता आपण मॅक्रो व्ह्यूला गेलो, इथे शेअर पॉईंट प्रॉपर्टीजवर क्लिक केलं तर ह्या प्रॉपर्टीज आपल्याला दिसतात. आता पहा, प्रोटेक्ट डॉक्युमेंट, हे आता ओपन केलेलं डॉक्युमेंट आहे आपलं, तर हे दिसते आपल्याला आणि त्याची प्रॉपर्टी दिसते ही. तर इथे काय केलं, साईज आहे एवढी, पेजेस किती आहेत तर पेजेस 6 आहेत ह्या डॉक्युमेंटचे, वर्ड्स त्याच्यात किती आहेत वगैरे वगैरे ही सगळी माहिती दिली. आणि हे क्रिएट कधी केलेले आहे, त्याच्यावर क्रिएशन नंतर मॉडिफाय कधी केलेले आहे, हे सगळं इथे दाखवलं जातं. ते कुणी केले, त्याचा ऑथर कोण आहे असं म्हटलं जातं इथं. तर हे सगळी माहिती आली इथे.
आता आपण प्रोटेक्ट डॉक्युमेंटवर क्लिक करूया. इथे अनेक ऑप्शन्स आहेत. ऑलवेज ओपन रीड ओनली, जर आपण याच्यावर क्लिक केलं तर ते डॉक्युमेंट फक्त रीड करण्यासाठी ओपन होत जाईल. आपण ते आत्ता करणार नाही आहे. इन्क्रिप्ट विथ पासवर्ड, पासवर्ड देऊन इन्क्रिप्ट करता येऊ शकतं, म्हणजे ते डॉक्युमेंट आपण पासवर्ड प्रोटेक्टेड करू शकतो. मग ते डॉक्युमेंट इतर कुणालाही ओपन करता येणार नाही, त्याच्यात बदल करता येणार नाही असं. रिस्ट्रिक्ट एडिटिंग हे आपण अगोदरच्या ऑप्शनमध्ये पाहिलेलं आहे. एडिटिंग रिस्ट्रिक्ट कसं करतात ते पाहिलं आहे. ते रिस्ट्रिक्ट करण्यासाठी प्रोटेक्ट पण करता येतं, अशा प्रकारे पाहिलेलं आहे आपण ते. डिजिटल सिग्नेचर ॲड करायची असेल तर ती करू शकता. इन्क्रिप्ट विथ पासवर्ड, आता याच्यावर क्लिक करूया आपण आणि इथे पासवर्ड विचारला आहे, पासवर्ड दिला, ओके केलं. पुन्हा रिएंटर करायला सांगितलं, पासवर्ड दिला, ओके केलं. तर अशा प्रकारे आता हे पासवर्ड प्रोटेक्टेड असं डॉक्युमेंट झालेलं आहे. आपण आता हे क्लोज करणार आहोत, परत हे ओपन करणार. तर ओपन करताना त्या डॉक्युमेंटला आता पासवर्ड मागितला आणि आपण आता पासवर्ड देऊया. हा पासवर्ड दिला आणि ओके केलं. हे डॉक्युमेंट आपलं ओपन झालं. पहा, हे डॉक्युमेंट पासवर्ड प्रोटेक्टेड आहे. हे पासवर्ड दिल्याशिवाय ओपन होणार नाही आहे. तुम्हाला एक सूचना आहे की पासवर्ड आपण देतो डॉक्युमेंटला, दिला तर तो परत काही कालांतराने आपल्या लक्षात राहत नाही आणि नंतर आपलं जर महत्त्वाचं डॉक्युमेंट असेल ज्याची आपल्याला गरज पडते अधूनमधून, तर ते मग ओपन होणार नाही आणि नंतर कधीच ओपन होणार नाही जर तुम्ही पासवर्ड विसरला तर, किंवा पासवर्ड तुम्ही लिहून ठेवलाच नाही आहे, अशा वेळी ते डॉक्युमेंट नंतर ओपन होणार नाही आहे. म्हणून आपल्या सर्वांना सूचना आहे की शक्यतो असं पासवर्ड प्रोटेक्टेड डॉक्युमेंट करू नका, जेणेकरून पुढे जाऊन आपल्याला अडचण निर्माण होईल. परत प्रॉपर्टीला गेलो आपण आणि इन्स्पेक्ट डॉक्युमेंट याच्यावर क्लिक करूया. आता आपल्याला इथे आपण दुसरं डॉक्युमेंट घेऊ. हे डॉक्युमेंट क्लोज करूया. नवीन डॉक्युमेंट घेतलं. आपण पाहणार आहोत इन्स्पेक्ट डॉक्युमेंट. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे सुद्धा तीन ऑप्शन आहेत पहा, इन्स्पेक्ट डॉक्युमेंट, चेक असेसिबिलिटी आणि चेक कम्पॅटिबिलिटी. चेक असेसिबिलिटीवर क्लिक करूया. ते क्लिक केल्यानंतर इथे ह्या डॉक्युमेंटमध्ये काहीही इश्यू फाउंड झाला नाही आहे, म्हणजे काही जर अडचण असेल तर ते इथे दाखवलं जातं. तर ह्या डॉक्युमेंटमध्ये काही इश्यू नाही आहे असं त्याचं म्हणणं आहे. तर आपण अशी असेसिबिलिटी चेक करू शकतो त्याची. आणि शेवटचं ऑप्शन आहे मॅनेज डॉक्युमेंट. यावर क्लिक केल्यावर पुन्हा दोन ऑप्शन दिसतात, recover unsaved documents, delete unsaved document. आपण रिकव्हरला क्लिक करूया. इथे एक विंडो ओपन झालेली आहे. ह्या विंडोमधील कुठल्याही डॉक्युमेंटवर क्लिक केलं तर आपल्याला ते डॉक्युमेंट रिकवर करता येऊ शकेल. ही सगळी डॉक्युमेंट आहेत ना, ती ओपन केली, त्याच्यावर काही काम केलं किंवा काम अजिबात केलं नाही आणि तशीच ती बंद केली, अशी डॉक्युमेंट आहेत. तर ते आपल्याला परत आणायचं आहे डॉक्युमेंट. तर त्यासाठी ह्या डॉक्युमेंटवर समजा क्लिक केलं आणि ओपन केलं तर ते डॉक्युमेंट इथे ओपन होणार आहे. आणि हे डॉक्युमेंट ओपन झाल्यानंतर आपल्याला हवं तर आपण सेव्ह करू शकतो इथे, आणि म्हणजे ते आपल्या कॉम्प्युटरमध्ये तसं राहील. आपल्याला हे सेव्ह करायचं नाही आहे, परत क्लोज करूया, don't save म्हणतो आणि हे डॉक्युमेंट जाईल आपलं. असं हे मॅनेज डॉक्युमेंटमध्ये हे रिकवर ऑप्शन आहे. आणि डिलीट ऑल याच्यावर क्लिक केलं तर त्या विंडोमध्ये जी दिसत होते सगळी डॉक्युमेंट ती सगळी आपली डिलीट होऊन जाते. इथे View Menu आपला पूर्ण झालेला आहे. आजचा अध्याय आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.